लातूर जिल्ह्यातील ठळक बातम्या.
विश्ववाणी चर्च फुलेनगर देवणी व वलांडी येथे नाताळ मोठ्या उत्साहात साजरा. देवणी शहरातील विश्ववाणी चर्चमध्ये पंचवीस डिसेंबर रोजी ख्रिसमस व नाताळ उत्साहात साजरा करण्यासाठी ग्रामीण भागातून अनेक येशू ख्रिस्तांना मानणारे येशूप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच विविध कला, आराधना व प्रार्थना विश्ववाणी चर्चमध्ये कार्यक्रम घेण्यात आले. शेवटी प्रार्थना रेव वसंत भोसले यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी देवणी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुट्टे, फारुख शेख, वसंत कांबळे, प्राध्यापक अनिल इंगोले, शिवभाऊ कांबळे, योगेश ढगे, इस्माईल शेख, नदीम मिर्झा, अमरदीप बोरे, प्रवीण भोसले, दीपक स्वामी पाळक, मुकेश रणदिवे, प्रेमदास सूर्यवंशी, बंटी कांबळे, गुणवंत गायकवाड, मोरे विजय, डेव्हिड सरोला, सतीश सूर्यवंशी, निळकंठ डोंगरे, लक्ष्मीबाई सूर्यवंशी, मीनाबाई भोसले, सुरेखा सूर्यवंशी, कमलबाई रणदिवे, सुलूबाई म्हेत्रे, वसिंद्राबाई रणदिवे आदी येशूवर प्रेम करणारे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव लाईव्ह चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज पहा वास्तव लाईव्ह चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.